सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अकरा डिसेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अकरा डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय पर्वत दिन साजरा केला जातो, जो पर्वतांचे महत्त्व सांगतो. तसेच युनिसेफ दिवस देखील असतो, जो बालकांच्या संरक्षणासाठी साजरा होतो. आता आपण अकरा डिसेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. अठराशे सोळा इंडियाना हे अमेरिकेचे एकोणवीसवे राज्य बनले. एकोणावीसशे तीस सी व्ही रमन यांना नोबेल पारितोषिक जाहीर. एकोणीसशे एक्केचाळीस दुसरे महायुद्ध, जर्मनी व इटली यांनी अमेरिकेविरुद्ध युद्ध पुकारले. एकोणीसशे शेहेचाळीस युनिसेफची स्थापना. एकोणावीसशे सदुसष्ट कोयना येथे सहा पॉईंट पाच रिश्टर तीव्रतेचा भूकंप होऊन एकशे ऐंशी जण ठार आणि पंधराशे लोक जखमी झाले व मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली. एकोणीसशे बहात्तर अपोलो मोहिमेतील अपोलो सतरा हे सहावे चांद्रयान चंद्रावर उतरले. एकोणीसशे चौऱ्याण्णव अध्यक्ष बोरिस येल्त्सिन यांच्या आदेशावरून रशियन फौजांनी चेचन्यात प्रवेश केला. दोन हजार एक चीनचा वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनमध्ये प्रवेश. दोन हजार सहा अंतराळवीर Sunita Williams I S S आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर पोहोचली. आता आपण अकरा डिसेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे त्रेचाळीस क्षयरोगावरील मूलभूत संशोधनासाठी एकोणीसशे पाचमध्ये नोबेल पारितोषिक मिळालेले जर्मन डॉक्टर रॉबर्ट कोच यांचा जन्म. अठराशे सदुसष्ट आसामी कादंबरीकार, आसामी ऐतिहासिक कादंबरीचे जनक, उपन्यास सम्राट रजनीकांत बरदोलोई यांचा जन्म. अठराशे ब्याऐंशी तामिळ साहित्यिक सुब्रमण्यम भारती यांचा जन्म. अठराशे ब्याण्णव पद्मविभूषण, रुरकी विद्यापीठाचे कुलगुरू, राज्यसभा खासदार, योजना आयोगाचे अध्यक्ष, राष्ट्रीय विज्ञान अकादमीचे अध्यक्ष, ओरिसाचे राज्यपाल पद्मविभूषण अयोध्यानाथ खोसला यांचा जन्म. अठराशे नव्याण्णव कादंबरीकार पुरुषोत्तम यशवंत देशपांडे यांचा जन्म. एकोणीसशे नऊ साहित्य अकादमी पारितोषिक विजेते भाषाशास्त्रज्ञ नारायण गोविंद कालेलकर यांचा जन्म. एकोणीसशे पंधरा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तिसरे सरसंघचालक मधुकर दत्तात्रय तथा बाळासाहेब देवरस यांचा जन्म. एकोणीसशे बावीस पद्मविभूषण पद्मभूषण दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते अभिनेते मोहम्मद युसुफ खान उर्फ दिलीप कुमार यांचा जन्म. एकोणीसशे पंचवीस मराठी साहित्यिक राजा मंगळवेढे यांचा जन्म. एकोणीसशे एकोणतीस लेग स्पिनर सुभाष गुप्ते यांचा जन्म. एकोणावीसशे एकतीस आचार्य रजनीश यांचा जन्म. एकोणावीसशे पस्तीस भारताचे राष्ट्रपती अर्थतज्ज्ञ प्रणवकुमार मुखर्जी यांचा जन्म. एकोणावीसशे बेचाळीस प्रयोगशील संगीतकार आनंद शंकर यांचा जन्म.
आता आपण अकरा डिसेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सतराशे त्र्याऐंशी रघुनाथराव पेशवा यांचे निधन. एकोणीसशे एकाहत्तर मॅकडॉनल्डचे सहसंस्थापक मॉरिस मॅकडॉनल्ड यांचे निधन. अठराशे सत्त्याऐंशी लेखक गुरुनाथ आबाजी कुलकर्णी उर्फ जी ए कुलकर्णी यांचे निधन. एकोणीसशे ब्याण्णव भारतीय संस्कृती कोशाचे संपादक पंडित महादेवशास्त्री जोशी यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव राष्ट्रकवी प्रदीप यांचे निधन. दोन हजार एक भाषातज्ज्ञ आणि वैदिक संस्कृतीचे अभ्यासक रामचंद्र नारायण दांडेकर यांचे निधन. दोन हजार एक झांबिया देशाचे पहिले पंतप्रधान मेन्झा चोणा यांचे निधन. दोन हजार दोन कायदेपंडित आणि अर्थतज्ज्ञ नानाभॉय अर्देशीर उर्फ नानी पालखीवाला यांचे निधन. दोन हजार चार भारतरत्न गायिका एम एस सुब्बुलक्ष्मी यांचे निधन. दोन हजार तेरा भारतीय तत्त्ववेत्ता आणि विद्वान शेख मुसा शरीफी यांचे निधन. दोन हजार पंधरा भारतीय चित्रकार आणि मूर्तिकार हेमा उपाध्ये यांचे निधन. दोन हजार तीन भारतीय वकील आणि राजकारणी रामकिशोर शुक्ला यांचे निधन. दोन हजार भारतीय पाकिस्तानी राजकारणी सोहरावर्दी इकामुल्ला यांचे निधन. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर अमेरिकन बायोकेमिस्ट आणि शैक्षणिक नोबेल पारितोषिक विजेते व्हिन्सेंट डू विग्नॉल यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अकरा डिसेंबरचे दिनविशेष पाहिले आहे.